सांगलीत विश्वजित कदम विशाल विजयाचे किंगमेकर, पण हातकणंगले जयंत पाटलांच्या बालेकिल्ल्यातून अपेक्षित मताधिक्य नाही. SANGLI लोकसभेला ठाकरे गटाकडून उमेदवारी एकतर्फी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आल्यानंतर काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी बंडखोरी करत लोकसभेच्या रिंगणात उतरले होते. त्यांनी भाजप खासदार संजय पाटील यांची हॅट्रिक रोखत एक लाखांवर मताधिक्य घेत विजय खेचून आणला. त्यांच्या विजयामध्ये काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांचा मोलाचा वाटा राहिलाय. SANGLI हा नेहमीच काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिला आहे. तुलनेत शिवसेनेचं स्थान नगण्य आहे. मात्र चंद्रहार पाटील यांच्यासारख्या नवख्या उमेदवाराला उमेदवारी देण्यात आल्यानंतर SANGLI काँग्रेसमध्ये सुद्धा नाराजी पसरली. सांगलीवरून महा महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा पडणार का अशी चर्चा रंगली होती. सांगलीच्या जागेवरून ठाकरे गट आणि काँग्रेस आमने सामने आले होते. सातत्यानं दोन्हीकडून आरोप प्रत्यारोप सुरू झाले. दुसऱ्या बाजूने विशाल पाटलांचा कोण करेक्ट कार्यक्रम करत आहे अशी चर्चासुद्धा सांगलीच्या वर्तुळामध्ये रंगली. मात्र विशाल पाटील यांना उमेदवारी नाकारण्यात आल्याने सांगलीमध्ये अनेक दशके प्रभाव राखलेल्या वसंतदादा पाटील घराण्यावर अन्याय असल्याचं आणि विशाल पाटलांवर सुद्धा अन्याय होत असल्याची भावना तयार झाली. सांगलीमधील माजी दोन भाजप आमदारांसह SANGLI मिरजमधील आजी माजी नगरसेवकांनी सुद्धा विशाल पाटील यांची बाजू लावून धरली. त्यामुळे विशाल पाटील यांचा मार्ग दिल्लीपर्यंत प्रशस्त झाला. Bureau report, S B N Marathi, Sangli.